पहिला पुकार. इथे मात्र आपण हाच आकले संघ पाहतोय, जो संघ या स्पर्धेमध्ये दाखल झालेला आहे. वेताळ क्रीडा मंडळ अकलेचा हा संघ आहे. त्यांचा जो प्रतिस्पर्धी संघ आहे, जो संघ गतवर्षीचा या स्पर्धेत सेमीफायनल मध्ये जाणारा संघ होता, त्याच संघाच्या माध्यमातून पहिलं टॅकल या ठिकाणी कंप्लीट केलं जात आहे. पहिलं टॅकल या ठिकाणी कंप्लीट केलं जातं, परंतु इथे मात्र टीट फॉर टॅक, ईट का जवाब पत्थर से आणि प्रश्न का जवाब उत्तर से या ठिकाणी दिलं जात आहे. जशास तसं प्रत्युत्तर या ठिकाणी आपण पाहतोय त्याच दोन्ही संघांच्या माध्यमातून. परंतु पकड करत असताना खेळाडू देखील नक्कीच मैदानाच्या बाहेर जातोय. इथे देखील पाहिले आपण एकूण दोन खेळाडू या ठिकाणी आहेत ज्यांना या ठिकाणी स्पर्श केला जातोय, म्हणजेच अभिला देखील या ठिकाणी परतावं लागतंय. जो हा अकलेचा संघ आहे नक्कीच स्पर्धा कमी खेळतो, परंतु एक चांगला खेळ करणार अशा प्रकारचे सर्व खेळाडू या ठिकाणी आहेत, जे देखील एक लांबच्या पल्ल्याहून या ठिकाणी आलेत आणि हा सामना जिंकणार या स्पर्धेत अधिराज्य गाजवण्याकरिता ते सज्ज होत आहेत. ज्याने बघितलं तर जे काही पहिले जे महत्वाचे गुण आहेत, पहिलं चांगलं स्टार्ट कोणाच्या दिशेने झाले तर आकले संघाच्या दिशेने झाले. कारण जे पेढांबे संघातील एकूण तीन जे खेळाडू आहेत ते मात्र मैदानाच्या बाहेर असतील आणि चालू सामना त्या ठिकाणी सात सात मिनिटाचा आहे आणि अशा सात सात मिनिटाच्या सामन्यामध्ये नक्कीच कोणताही संघ कोणत्याही संघाला त्या ठिकाणी पराभूत करू शकतो. कारण ज्या प्रकारे म्हटलं तर की नशिबाचा कौल आहे हा, तो या ठिकाणी लाभला जातोय. त्यामध्ये हाच चढाईपटू मात्र पाहतोय, उंची आणि ताकद अशा प्रकारचा असलेला हाच चढाईपटू ज्याच्या ज्याला पकड करीत असताना एकूण
कसला काय झालं? हा हा, वॉर्निंग दिला.
व्याघ्रांबरी तिवरे आपण लगेचच वजन करून घ्यायचं, कारण आपला सामना आहे. पहिला पुकार देखील देऊन झालेला आहे. यानंतर होणारा सामना व्याघ्रांबरी तिवरे आणि जय हनुमान खेरडी शिगवणवाडी दोन्ही संघ सज्ज राहायचा. पहिला पुकार आहे. त्याचप्रमाणे केदारेश्वर आकले सुकाई चिंचगरी आपण देखील वजन करून घ्यायचं आहे. केदारेश्वर आकले सुकाई चिंचगरी.
नक्कीच फक्त खेळाडूंकरता धोका नाही आहे तर क्रीडा रसिकांकरता देखील धोका आहे. आणि असे क्रीडा रसिक आहेत, सनीला देखील माहित आहे यार, कारण हे पिंपरी गावात कुठेही स्पर्धा असू दे, एक क्रीडा रसिक फिक्स असतात. गोलकोट गावातील युवा उद्योजक ऋषिकेश हरवडे देखील या ठिकाणी आहेत, त्यांचं देखील स्वागत आहे या स्पर्धेत. इथे देखील आपण हाच आकलेचा संघ पाहतोय, परंतु या ठिकाणी टाइम आउट घेतला होतोय पेढांबे संघ. परंतु सामना जिंकत असताना मात्र आकले संघातील हा चढाईपटू नक्कीच ज्याच्या माध्यमातून ही चढाई आहे. जर्सीचा क्रमांक बघितला तर चार आहे आणि एकाच चढाईमध्ये चार खेळाडू देखील तो बाद करू शकतो, अशा प्रकारचा खेळाडू आहे. या चढाईमध्ये मात्र पाहायचं आहे त्याला मात्र या ठिकाणी पकड केली जाते, त्याला मात्र या ठिकाणी पकड केली जाते. पकडीतला गुण या ठिकाणी सुकाई पेढांबे संघाला त्या ठिकाणी प्राप्त होतोय. हे ते तिसरी चढाई, परंतु आता पकड झाली तर दोन गुण या ठिकाणी आकले संघाला प्राप्त होतील. लात भिरकवण्याचा प्रयत्न होतोय, प्रयत्न होत असताना मात्र एकूण बघायचा आहे ते देखील तीन खेळाडू आणि पकड करण्याचा प्रयत्न करीत असताना इथे मात्र नक्कीच थोडंसं कुस्तीचं प्रदर्शन देखील मैदानामध्ये झालं, त्यामध्ये कुस्ती जिंकली जाते आकले संघाच्या माध्यमातून. दोन गुण प्राप्त होत आहेत, दोन गुण त्या ठिकाणी आकले संघाकरिता देखील या ठिकाणी प्राप्त होत आहेत. बोललेले आहे ऋषिकेश हरवडे, तुमचं म्हणणं आम्हाला समजतंय. ही स्पर्धा बघितलं तर भगवा चषक असेल, वक्रतुंड क्रीडा मंडळ यांच्या माध्यमातून एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या ठिकाणी जी स्पर्धा या ठिकाणी बघितलं तर गोलकोटमध्ये होणार आहे. त्या स्पर्धेत कोण बघितलं तर दोन हजार एक आणि त्याच्या आतील जे खेळाडू आहेत ते खेळाडू त्या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात आणि त्या स्पर्धेत पहिल्या क्रमांकासाठी या ठिकाणी बोकड आहे, बोकड आहे व आकर्षक चषक आहे. द्वितीय क्रमांकासाठी एक हजार व आकर्षक चषक आणि दोन कोंबड्या म्हणजे थर्टी ची तयारी आहे, म्हणून तर स्पर्धा ठेवली. आणि पण माझ्या मते चिपळूण चिपळूण नगरीमध्ये थोडंसं सर्कलचं प्रमाण कमी आहे, इथे तुम्हाला संघ कमी भेटतील. म्हणजेच गोळकोट संघच त्या स्पर्धेत फायनल मारणार, म्हणजे जो बोकड आहे तो गोळकोट गावामध्येच राहणार. इथे देखील लात भिरकावली जाते. चारच्या संचातील अजून एक खेळाडू आपण पाहतोय ज्याला मात्र या ठिकाणी बाद केले जातोय. बघितलं तर अजून काही संघांचं या ठिकाणी वजन राहिले, ज्यामध्ये केदारेश्वर आकले, सुकाई चिंचगरी आणि कुलस्वामिनी क्रीडा मंडळ ढाकरवाडी ह्या तिन्ही संघातील खेळाडूंना विनंती आहे आपण वजनकडे या दिशेने जायचं आहे. कुलस्वामिनी आडरे ढाकरवाडी, त्याचप्रमाणे जे संघ आहेत केदारेश्वर आकले आणि सुकाई चिंचगरी. यानंतर होणारा सामना व्याघ्रंबरी तिवरे आणि जय हनुमान खिर्डी शेखबरवाडी दोन्ही संघांना या ठिकाणी पहिला पुकार देऊन झालेला आहे. काही मिनिटांचा या ठिकाणी कालावधी शिल्लक आहे. नक्कीच पहिल्या हाफचा या ठिकाणी खेळ चालू आहे. दुसरा हाफ या ठिकाणी चालू झाल्यानंतर तुम्हाला दुसरा पुकार या ठिकाणी दिला जाईल. ज्यामध्ये पाहतो ही ते मात्र अजून एक गुण मिळवला जातोय. आणि चालू स्पर्धेचे आयोजक या ठिकाणी राहुल पवार, आता विनंती आपण व्यासपीठा दिशेने यायचे. स्पर्धेचे आयोजक राहुल पवार. इथे देखील बघितलं तर दुसरा हाफ आहे आणि त्या दुसऱ्या आपल्या या ठिकाणी सुरुवात होते. बघितलं तर पहिल्या हाफमध्ये जेवढे खेळाडू असतात, जेवढे स्कोर कार्ड असतात तेच स्कोर कार्ड आणि तेच खेळाडू घेऊन फक्त मैदान बदलत असतं आणि खेळाडूंना मात्र त्यांचं नशीब बदलावं लागतं. खेळाडूंना मात्र त्यांचं या ठिकाणी नशीब बदलावं लागतं आणि त्यांचं आपले संघ आपलं नशीब बदलणार का? कारण त्यांचे तीन खेळाडू आहेत आणि तीन खेळाडूमध्ये नक्कीच जर जास्तीत जास्त सुपर टॅकल त्यांच्याकडून झाले तर हा सामना देखील त्यांच्या दिशेने जाऊ शकतो. परंतु त्याचकरिता ह्या सुपर टॅकल करणं गरजेचं आहे ह्याच खेळाडूला, परंतु तसं या ठिकाणी केलं जात नाहीये, तसं या ठिकाणी केलं जात नाहीये. पण त्यांच्याकडे देखील चढाईपट्टू आहेत, ते चढाईच्या डिपार्टमेंटमध्ये चांगली कामगिरी करत असताना हे ते अभि निर्मळ तो मात्र एक चांगल्या प्रकारची पकड करून दाखवतोय. अजून एक महत्वाची पकड आणि अजून एक पकडीतला गुण त्या ठिकाणी अभिला आणि संपूर्ण सुकाई पेढांबे संघाला त्या ठिकाणी प्राप्त होतोय. इथे देखील बाहेरचा ह्या चढाईमध्ये मात्र नक्कीच काही क्रीडारसिक आम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन देखील जोडले जात आहेत आणि या क्रीडारसिक ऑनलाईन जोडल्यानंतर या ठिकाणी बघितलं तर खेळाडूंवरती पारितोषिक लावले जातात. म्हणजेच जो पेढांबे संघातील खेळाडू आहे अभि अभि निर्मळ, ज्याचा जो खास मित्र आहे, वर्गमित्र आहे, ज्याच्या माध्यमातून जर अजून दोन ते तीन टॅकल झाले तर दोनशे रुपयाचा या ठिकाणी कॅश प्राईज आहे. माझ्या मते एक टॅकल झालंय, नक्कीच तो क्रीडारसिक देखील माझा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचतोय. अजून एका दुसरा टॅकल झाला तर नक्कीच डॉनला पकडणं थोडंसं कठीण आहे, परंतु हा सामना तुम्हाला पकडणं थोडंसं सोपं करावं लागेल, कारण शेवटच्या पाच मिनिटांचा कालावधी आहे आणि पाच मिनिटांचा कालावधी शिल्लक असताना स्कोरर या ठिकाणी बघितलं तर पेढांबे तेरा आणि आकले सात अशा प्रकारचा हा सामना आहे. पंधरा सात अशा प्रकारचा सामना होता, ज्या सामन्यात अजून एक टॅकल गुण वाढवला जातोय, अजून एक गुण या ठिकाणी मिळतोय तो म्हणजेच पेढांबे संघाला. त्यानंतर मात्र पाहायचं इथे हा जो चढाईपट्टू आहे तो ज्या ठिकाणी आघाडी आहे ती आघाडी टिकवून ठेवली जाईल का, की आघाडी वाढवण्याकरिता ही ते चढाई केली जाते. बोनस गुण टिपण्याचा प्रयत्न केला जातोय. खोलवर अशा प्रकारे गेला होता, ज्या ठिकाणी उजवा कोपरक्षक होता, ज्याच्या इथून या ठिकाणी बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न होतोय. यानंतर होणारा सामना, ज्या सामन्याकरता एकूण दुसरा पुकार देऊन झालेला आहे, जय हनुमान खेरडी शिगवणवाडी वर्सेस व्याघ्रांबरी तिवरे. दोन्ही संघांना या ठिकाणी दुसरा पुकार, परंतु दुसरा पुकार देत असताना हे ते दोन गुण मिळवले जात आहेत. कोपराक्षक, उजवा मध्यरक्षक अशा दोन खेळाडूंना या ठिकाणी बाद केलं जात आहे आणि बाद केल्यानंतर तिसऱ्या चढाईचा देखील बिगुल या ठिकाणी ऑन झालेला आहे. आणि हा चढाईपटू मात्र पहा, ज्याने गत वर्षात देखील हा सुकाई पेढांबे संघ सेमीफायनल मध्ये दाखल झाला होता. त्याचं कारण काय असेल तर हा चढाईपटू ज्याने महत्वाच्या क्षणी सामना अडचणीमध्ये होता आणि एकूण तीन ते चार गुण प्राप्त केले होते एका थर्ड रेड मध्ये आणि त्यानेच संघ सेमीफायनल मध्ये दाखल झाला होता. तसंच खेळ यावर्षी देखील त्याच खेळाडूच्या माध्यमातून करून दाखवला जातोय. चालू सामना संपायला शेवटच्या तीन मिनिटांचा कालावधी आहे. तीन मिनिटांचा कालावधी शिल्लक असताना इथे मात्र थोडंसं जंप पाहायला भेटलं. जंप होतोय एक गुण नक्कीच आकले संघाला देखील प्राप्त होतोय.
परंतु इथे नक्कीच हे टॅकल थोडंसं खतरनाक आहे. पंचांना देखील थोडंसं शील देण्याची गरज आहे. आता संरक्षण पंचांना देखील गरजेचं आहे. अशा प्रकारचे हे सामने या ठिकाणी होत आहेत. कारण दर्जेदार संघ म्हटल्यानंतर सामने देखील तेवढ्याच ताकदीचे होणार. काही मिनिटांचा या ठिकाणी कालावधी शिल्लक आहे. एकूण दोन मिनिटांचा या ठिकाणी कालावधी शिल्लक आहे आणि दोन मिनिटांचा काल म्हणजे अजून सामना संपलेला नाहीये, कारण कोणताही संघ अजून मंदार हरलेला नाही. हे जर तिन्ही खेळाडू बाद झाले ना तर सामन्यामध्ये कमबॅक होऊ शकतं. आणि हा चढाईपटू आहे ज्याच्याकडे ताकद आहे की एका चढाईमध्ये हे सर्व खेळाडू बाद करू शकेल, परंतु तसं या ठिकाणी करणार का? हा महत्वाची स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेतला महत्वाचा सामना या ठिकाणी खेळला जातोय. तीन खेळाडूंचा संच या ठिकाणी आहे, परंतु नक्कीच प्रयत्न या ठिकाणी केले जात नाहीये. ही चढाई अत्यंत महत्वाची आहे. जर रोखलं गेलं तर आकले संघ या ठिकाणी चांगली कामगिरी करणार, परंतु चढाईपटू तेवढंच चांगल्या प्रकारचं आपण पाहिलं तर निधन रेषा व्हॅलिड केली, ज्याने चढाईमधले जे कालावधी आहे तो या ठिकाणी खर्च केला जातोय. चालू सामना संपायला शेवटच्या एक मिनिटांचा या ठिकाणी कालावधी आहे. Last one minute for two teams. दोन्ही संघांसाठी शेवटचं एक मिनिट आहे आणि ही धोक्याची चढाई देखील आहे. माझ्यामध्ये पहिला या ठिकाणी टाय सामना होऊ शकतो अशा प्रकारचा हा सामना आहे. परंतु इथं गलतीचे मिस्टेक मला गाणं वाजणार का? परंतु गाणं वाजतंय आणि इथे मात्र चूक करते, चुकीचा फायदा या ठिकाणी पेढांबे संघाला होतोय आणि अतिशय निर्णायक सामन्यामध्ये या ठिकाणी सुकाई क्रीडा मंडळ पेढांबे हा संघ विजय होतोय.